भाकरी जेव्हा आरावर भाजताव त्यावेळेस त्या भाकरीची चव तव्यावर भाजलेल्या भाकरीपेक्षा खमंग लागते. तर ही उडदाची भाकर आहे. जाड असल्यामुळं तव्यावर भाजताना बरोबर भाजली नाही म्हणून आरावर भाजली. आणि भाकर लय खमंग लागणार खाताना. कशी भाजली एकदम खमंग, असं उडदाचा कसा पापड लागतो खाताना तशी भाकर लागते खाताना. कसा आर आहे एकदम. खरोखरच आरावर ज्या भाकरी भाजल्या जातात त्या खमंगच लागतात. चुलीवरचं जेवण जेवणच आहे भारी.